नमस्कार. शुक्रवार एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय I R C T C. I R C T C हे नाव घेतल्यानंतरच माझे जे गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमाचे नियमित सभासद आहेत त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य उमटलं असेल याची मला पूर्ण कल्पना आहे, कारण I R C T C हा माझ्या नेहमीच्या चर्चेतला विषय आहे. पण आज मात्र I R C T C हा विषय घेण्याचं कारण अत्यंत नैमित्तिक आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना साधारणपणे एक हजार अडुसष्ट रुपयाच्या आसपास I R C T सीच्या शेअर्सची उलाढाल होतीये. आज I R C T सीचा शेअर विचारात घ्यायची काही कारणं सकारात्मक, काही कारणं नकारात्मक. सकारात्मक आणि नकारात्मक अशी दोन्ही पद्धतीची कारणं अशी की काही वेळेला असं असतं की संधी असते, क्षमता असते, पण ती क्षमता ताबडतोबीनं उपयोगात आणता येईल की नाही अशी शंका असते. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे I R C T C he company. I R C T सीच्या तांत्रिक क्षमता हा खरं सांगायचं म्हणजे कधीच वादाचा विषय नव्हता, असला तर तो नेहमीच कौतुकाचा विषय आहे. एकतीस डिसेंबरला अचानक वाढलेल्या मागणीमुळे अमेझॉनचा सर्व्हर क्रॅश झाला अशी भारतामधली उदाहरणं आहेत, परंतु अशा पद्धतीचा लोड हँडल करता आला नाही अशी I R C T सीच्या सर्व्हरची कधीच तक्रार नव्हती, आजही नाही, पूर्वीही नव्हती, येणाऱ्या काळात असेल की नाही हे काळ ठरवेल. I R C T C वरती तिकीट बुक करत असताना अनेकदा जी अडचण येते ती खरं सांगायचं म्हणजे पैसे देतांच्या पेमेंट गेटवेची आहे, ती I R C T सीच्या सर्व्हरची नाही. आणि ही जर मर्यादा लक्षात घेतली तर I R C T C हा शेअर आत्ता विचारात घेण्याजोगा आहे का याचा जरूर विचार करू. मी गमतीने नेहमी म्हणतो की एखादा शेअर घ्यायचा आपण जेव्हा विचार करत असतो त्यावेळेला पाच शक्यता असतात की डे ट्रेडिंग करता घेता येतो, पोझिशन ट्रेडिंग करता घेता येतो, शॉर्ट टर्म करता घेता येतो, मीडियम टर्म करता घेता येतो आणि लॉंग टर्म करता घेता येतो. या पाच पैकी बहुतांश बॉक्स टिक करता येतील अशी शेअर, असा शेअर किंवा असं आजचे स्क्रिप्ट म्हणजे I R C T C. खरं सांगायचं म्हणजे I R C T सीचा सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय किंवा बिझनेस म्हणजे तुमची माझी ऑनलाईन रेल्वे तिकीटं, आणि ते काय प्रमाणामध्ये ते व्यवहार करतात याची आपल्याला पूर्ण कल्पना आहे. I R C T सीनं तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय प्रवाशाच्या सवयीच बदलून टाकली आहेत. अगदी माझ्यासारखे जे साठीच्या पुढचे आहेत, म्हणजे मला आता चौसष्ट पूर्ण होत आलंय, अशा प्रवाशाला विचारलं तर आम्ही आमच्या पिढीला स्वतःलाच प्रश्न विचारावा लागेल की आम्ही आमच्या आयुष्याची सुरुवात रेल्वेचं रिझर्वेशन रेल्वे स्टेशनवरती जाऊन त्या काउंटरच्या रांगेत उभं राहण्यात केली आहे, परंतु I R C T C सुरू झाल्यापासून अशा पद्धतीचं आम्ही केव्हा बुकिंग केलं हा आमचा आम्हालाच प्रश्न पडेल अशी परिस्थिती आहे. अशा वेळेला I R C T सीनं कॅप्चर केलेलं मार्केट एक अत्यंत महत्वाची मोनोपोली म्हणूनही ह्या शेअरचा विचार करावा लागेल.
तीनशे रुपयानं काही वर्षापूर्वी I R C T सीचा I P O आला, साधारणपणे तीनशे सत्तर रुपयाच्या आसपास त्याचं लिस्टिंग झालं. वाढता वाढता नंतरच्या काळामध्ये शेअर बाजारामध्ये लिस्टिंग झाल्यानंतर तो चौदाशे रुपयापर्यंत गेला. I R C T सीचा वाढता तिकीटिंग रेव्हेन्यू लक्षात घेता अचानक केंद्र सरकारची त्याच्यामध्ये बहुतांश मालकी असल्यामुळे पंच्याण्णव टक्क्यांपेक्षाही जास्त त्यावेळेला त्यांनी एका रात्री असं जाहीर करून टाकलं की येणाऱ्या काळामध्ये I R C T सीला तिकिटामागे मिळणाऱ्या रेव्हेन्यू मधल्या सरकारच्या कमिशनचं प्रमाण वाढेल, त्याचा नकारात्मक परिणाम होईल. हा चौदाशे रुपयाच्या पुढे गेलेला किंवा आसपास असलेला शेअर अगदी सहाशे रुपयापर्यंत खालती आला होता. नंतरच्या घटकांमध्ये हे प्रमाण वाढलं नाही फारसं आणि आहे तिथं स्थिर राहिलं आणि I R C T सीचा व्यवसाय या ना त्या स्वरूपामध्ये वाढला. यातनं मी मगाशी म्हटलं तसं हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना हा शेअर साधारणपणे एक हजार सत्तर रुपयाच्या आसपास आहे. आत्ता सुरू असलेल्या सुट्यांचा काळ लक्षात घेता I R C T सीचा व्यवसाय वाढणार आहे. आता I R C T सीला फक्त तिकिटिंग रेव्हेन्यू एवढाच एक उत्पन्नाचा मार्ग नाही आहे. हे जर गणित लक्षात घेतलं, आज मितीलाही तो अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत मोठा मार्ग आहे. पण आता I R C T C तुमचं हॉटेल बुकिंग करून देते. I R C T C काही प्रमाणामध्ये विशिष्ट सहली डोळ्यासमोर ठेवून आपल्या गाड्यांची व्यवस्था करते. I R C T C तुम्हाला डब्यामध्ये अन्न मिळेल याची व्यवस्था करते. I R C T C तुम्हाला ट्रेनच्या कंपार्टमेंटमध्ये पाणी मिळेल याची व्यवस्था करते. I R C T C आता बसचंही बुकिंग करते. I R C T C आपली यंत्रणा अनेक राज्यांना, अनेक प्रवासी कंपन्यांना अगदी देशाबाहेर सुद्धा उपलब्ध करून देते. हा जो वाढता विस्तार आहे ते I R C T सीचं गणित आहे आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय I R C T C. दुसरी एक गोष्ट तुमच्या असं लक्षात येईल की अयोध्येमध्ये राम मंदिर सुरू झाल्यापासून ज्या पद्धतीनं अयोध्येमध्ये रिलिजियस टुरिझमचं प्रमाण आपण वाढतं ठेवलंय, त्या रिलिजियस टुरिझमच्या प्रमाणामध्ये जितक्या विमान कंपन्या आहेत तितक्या रेल्वे कंपन्या आहेत. बावीस मार्चचा औचित्य किंवा निमित्त किंवा मुहूर्त साधत आपल्या देशाच्या किती राज्यातनं थेट अयोध्येला जाणाऱ्या गाड्या वाढल्या, अगदी वंदे भारत सकट, याचा जर विचार केला आणि त्याला मिळालेला प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद लक्षात घेतला तर I R C T C सहाशेच्या खालती गेलेला आज अकराशे रुपयाच्या आसपास का आला याची गणितं दिसतात. बरं, हे केवळ भूतकाळात घडलंय अशातला भाग नाही, एकट्या अयोध्येमध्ये घडलंय अशातला भाग नाही. उद्या जे लक्षद्वीपमध्ये होऊ शकतं ते आज अयोध्येत झालं इतकंच गणित आहे का याचाही विचार करू. आणि ज्या पद्धतीचे पडघम आत्ता गाजतायत ते जर पाहिलं तर अयोध्या तो सिर्फ झाकी है बहुत सारा बाकी है अशी ही परिस्थिती असू शकते का याचा विचार करावा लागतो. एकंदरीतच आत्ता जो असलेला सुट्यांचा काळ सुरू आहे आणि भारतातल्या विमान कंपन्यांची जी स्थिती आहे, विस्ताराबद्दल येत असलेल्या बातम्या असतील, एअर इंडियामध्ये बद्दल येत असलेल्या बातम्या असतील, स्पाइसजेटमध्ये येत असलेल्या बातम्या असतील, इंडिगोमध्ये येत असलेल्या बातम्या असतील, याचा विचार केला तर माणसं तर घराबाहेर जरूर पडणार आहेत, मग विमान नसेल तर रेल्वे सेवा चालेल का याचा विचार करावा लागेल.
अशी केवळ तात्कालिक जरी मागणी असली तरी सुद्धा तात्कालिकतेसाठी जरी त्याच्या शेअर्सचे बाजारभाव वाढणार असतील तरी मग मी त्या प्रमाणामध्ये डे ट्रेडिंग, पोझिशन ट्रेडिंग किंवा शॉर्ट टर्म करू शकतो का? मी जर थोडा साकल्याने विचार करणार असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते, केवळ दिवाळीसाठी, केवळ मे महिन्याच्या सुट्टीसाठीच लोक हल्ली घराबाहेर पडतात अशातला भाग नाही. आज आपल्या देशातल्या विमान कंपन्या त्यांची अवास्तव भाडी, ऐन वेळेला त्यांची होणारी कॅन्सलेशन, सेक्युरिटी चेकच्या नावाखाली तासनतास तिथे होणारी अडवणूक याचा विचार करता आणि ज्या शहरात जायचं त्या शहरांमध्ये जर बंगलोर, हैदराबाद सारखी शहरं असतील की तिथल्या ट्रॅफिकमुळे लोक हैराण होतात. त्यामुळे अनेकदा बंगलोरच्या बाबतीतली स्थिती अशी असते की मुंबई बंगलोर जायला अडीच हजार रुपये तिकीट, बंगलोर मुंबई परतीला अठरा हजार एकोणीस हजार तिकीट. अगदी ज्याची सदसद विवेक बुद्धी जागृत आहे आणि आपण सगळेजण तसे आहोत याचा विचार करता अनेकदा आपण बंगलोरला जाताना हल्ली विचार करतो का की परत येताना बंगलोर मुंबई मी विमानानं येण्यापेक्षा ट्रेननी येईन. तुमच्या असं लक्षात आलंय का की गेल्या कित्येक महिन्यांमध्ये साधं आर ए सी वन सुद्धा कन्फर्म होत नाही, याचा फायदा होणारी कंपनी कुठची? अशी जर गणित लक्षात घेतली तर I R C T C medium term आणि लॉंग टर्म करताही चालू शकतो का याचा जरूर विचार करू. I R C T C हे तर एक फक्त उदाहरण आहे. त्यानिमित्तानं अशा अनेक शेअर्सचा विचार मी माझ्या चौदा एप्रिलच्या सेशनमध्येही केला होता, येणाऱ्या अठ्ठावीस एप्रिलच्या सेशनमध्येही डे आणि पोझिशन ट्रेडिंग करता करतोय. मी माझ्या अर्थानुभूती आणि भारतीय अर्थकारण या दोन पुस्तकांमध्ये म्हटलंय तसं एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की मुळात बद भारतीय ग्राहक बदलतोय आणि म्हणून भारतीय बाजार बदलतोय आणि भारतीय बाजार बदलतोय म्हणून भारतातल्या गुंतवणुकीच्या संधी बदलतायत. I R C T C किंवा अगदी आत्ता अलीकडच्या काळामध्ये आपण बाजार गप्पांचा रिलीज केलेल्या भागातली कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ही तर फक्त उदाहरणं आहेत. अशा अनेक उदाहरणांची सविस्तर आणि सखोल चर्चा जर तुम्हाला हवी असेल तर मी मगाशी म्हटलं तसं अर्थानुभूती आणि अर्थ भारतीय अर्थकारण या माझ्या पुस्तकांचा जरूर विचार करा. तसंच अठ्ठावीस एप्रिलच्या माझ्या ऑनलाईन डे आणि पोझिशन ट्रेडिंग या सेक्शनचाही जरूर विचार करा. मनपूर्वक धन्यवाद.